नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्य मराठी क्राईम स्टोरीमध्ये तुमचं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सदगवा हे गाव साधेसुधेच. गावात मातीचे रस्ते, संध्याकाळ झाली की रानातून येणाऱ्या वाऱ्याने इतर आवाज पूर्ण शांत करणारा अंधार आणि या अंधारात लोकांच्या मनात घर करून बसलेली भीती आणि अंधश्रद्धा. अशा वातावरणात कोणीतरी तांत्रिक असल्याचा दावा केला तर लोक त्याला देवासारखे मानायचे. या वातावरणाचे अधिपती होते बृजभान कुशवाहा. पन्नाशीचा, डोळ्यात सतत काहीतरी दडवलेलं, आवाजात संशयास्पद आत्मविश्वास आणि शरीरात तांत्रिक माळा, मातीचे टिळे आणि विचित्र राख लावलेली. गावातील बहुतेक लोक त्याच्याकडे जायचे. कोणाच्या घरात पाळीव गाय दूध देणे कमी झाले तरी ते बृजभानकडे, पतीपत्नीमध्ये कलह झाला तरी ते बृजभानकडे, प्रेमात अडचणी आल्या तरी ते बृजभानकडे. गावात म्हण होतं, बृजभानकडे उपाय नाही असा प्रश्न नसतो. या ढोंगी राजात एक तरुण राहत होता, हरिराम अहिरवार. फक्त एकवीस वर्षाचा. त्याच्या आयुष्यात सध्या एकच गोष्ट जास्त महत्त्वाची होती, मालती नावाची मुलगी. मालती सुंदर होती, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती आत्मविश्वासाने भरलेली होती आणि तिला कोणाच्या बोलण्याला न घाबरणारी स्वभावाची. हरिरामने तिला बऱ्याचदा प्रपोज करण्याचा प्रयत्न केला, पण ती प्रत्येक वेळी त्याला शांत कटाक्षाने थांबवायची. शेवटच्या वेळी तर तिने सरळ म्हणले, हरिराम, माझ्या मागे पुन्हा लागलास तर माझे भाऊ तुझी काय अवस्था करतील माहीत आहे ना? या एका वाक्याने हरिरामच्या डोक्यात वीज कोसळली. तो घरी जाऊन रडला. रागाने की दुखाने हे त्यालाही कळत नव्हतं. त्या रात्री त्याच्या मित्राने कुजबूज केली, अरे बृजभान वशीकरणात माहीर आहे, पैसे दे, सगळं जमवेल. हा वाक्य हरिरामला अपकं उद्गारघाण वाटलं. हरिराम दुसऱ्या दिवशी बृजभानच्या घरी गेला. घरात धूप, अगरबत्ती, विचित्र मंत्राचे आवाज आणि लहान मोठे पितळी भांडे, मातीचे डब्बे विखुरलेले होते. कोपऱ्यात दिव्याच्या प्रकाशात बसलेला बृजभान गंभीर आवाजात विचारलं, का आलास? कोणावर मन अडकलेलं आहे? हरिराम थोडा घाबरून म्हणाला, मालती, मला तिला मिळवायचं आहे. बृजभानने डोळे बंद केले, काही मंत्र म्हणत काही राख हवेत उडवली आणि मोठ्या गंभीरतेने म्हणाला, काम कठीण आहे पण शक्य आहे. काजळ तयार करतो, ते डोळ्यात लावल्यानंतर पहिली स्त्री जी भेटेल ती तुझ्याकडे वळेल. हरिरामचे डोळे चमकले. किती पैसे लागतील? फक्त पाच हजार. हरिरामने लगेच पैसे काढून दिले. त्याला वाटलं आता आयुष्य बदलणार, पण आयुष्य वेगळ्याच दिशेने जायला निघालं होतं. एक आठवडा गेला, दुसरा आठवडा. बृजभान रोज नवे नवे बहाणे. आज ग्रह खराब आहेत, मालतीवर संरक्षण आहे, आत्मा रागावला आहे. हरिराम वैतागला. एके दिवशी तो रागाने बृजभानच्या घरी गेला.
पण त्याऐवजी त्याची पत्नी सावित्री भेटली. शांत, सौम्य चेहरा, पण डोळ्यात लपलेलं एक अस्वस्थ सत्य. हरिराम ओरडला, तुम्ही सगळे मला फसवताय, पैसे परत द्या. सावित्री घाबरली. ती बृजभानच्या सगळ्या फसवणुकीची साथीदार असली तरी लोकांनी ओरडल्यावर तिचं मन अस्वस्थ व्हायचं. तिने घाईघाईने घरातील एक जुनी काजळाची डब्बी दिली. हेच ते काजळ आहे, घे आणि जा. हरिरामने ती डबी उघडली. नेहमीसारखाच साधा काजळ. तो सावित्रीकडे पाहू लागला. क्षणभर दोघांमध्ये असा ताण निर्माण झाला की दोघेही बोलू शकले नाहीत. मग हरिरामने डोळ्यात थोडं काजळ लावलं आणि सावित्रीकडे पाहतच हळूच म्हणाला, तुम्ही म्हणालात पहिली स्त्री माझ्यावर मोहित होईल, तर आता तुम्हालाच असर झाला पाहिजे. सावित्रीच्या चेहऱ्यावर भीती आली, कारण जर तिने मान्य केलं नाही तर तिचे खोटे उघडे पडणार. जर मान्य केले तर परिस्थिती वेगळीच दिशा घेणार. तिने थरथरत्या आवाजात मान हलवली. त्या क्षणी हरिरामच्या मनात एक नवा विचार जन्मला. सावित्रीच्या मनात मात्र भीतीची एक वेगळीच फांदी फुटली. त्या दिवसानंतर दोघांमधील भेटी वाढत गेल्या. सुरुवातीला भीती, नंतर सवय, सवयीतून एक गुप्त नातं. गावात वाऱ्यासारख्या अफवा पसरल्या. गावातील चर्चा बृजभानपर्यंत पोहोचायला वेळ लागला नाही. तो संतापला. सावित्रीला घरात ओढून मारलं. तिच्यावर अपमानाचा वर्षाव केला. हरिरामला धमकावलं, दोघांचे प्राण काढीन, माझ्या मंत्राने जाळून टाकीन. पण हरिराम आणि सावित्री दोघांनाही माहीत होतं, बृजभानच्या मंत्रांमध्ये ताकद नाही, पण त्याच्या रागात हिंसा होती. दोघांनी पुढे बोलणेही थांबवले. डोळ्यात एक सोडलेली भीती दिसत होती. जोपर्यंत बृजभान जगतो तोपर्यंत त्यांचं जगणं अस्वस्थच. त्यांच्या भेटीत एक रात्री निर्णय झाला, बृजभानला हटवणं गरजेचं आहे. एकटी सावित्री, संघर्षाने थकलेला हरिराम आणि हरिरामचा अल्पवयीन नातेवाईक रामदेश, तिघांनी बसून योजना आखली. योजनेची किल्ली होती लालच. रामदेशला बृजभान जवळीक मानायचा, कारण तो त्याला नेहमी छोट्या मोठ्या कामांसाठी बोलवायचा. म्हणून रामदेशने खोटा खजिना सांगण्याचा डाव आखला. एक दिवस त्याने बृजभानला हळूच सांगितले, मामा, आमच्या अंगणात सोन्याचा खजिना दडलेला दिसला. स्वप्नातही एक आवाज आला होता, तुमच्याशिवाय कोणी काढू शकत नाही. बृजभानच्या डोळ्यात चमक आली. लालचाने त्याचे संपूर्ण आकलन गिळंकृत केले. तारीख ठरली नऊ नोव्हेंबर. रात्री गाव शांत झाल्यावर सावित्री बृजभानला म्हणाली, त्या अंगणात वातावरण तयार झाले आहे, आजच तिथे जायला हवं. बृजभान आपली माळा, राख, पितळी भांडी घेऊन निघाला. रात्र काळी होती. चंद्र पातळ ढगामागे लपला होता. जंगलातून येणाऱ्या कोकिळा घोबडाच्या आवाजाने हवा अधिक भेसूर केली. जागेवर पोहोचल्यावर हरिराम आणि रामदेश आधीच तिथे होते. गुरुदेव, इथेच आहे खजिना. बृजभान बसला, मंत्र म्हणू लागला. थोड्याच वेळात त्याला दारू देण्यात आली, विधीच्या गरजेची सांगून. दारू पिऊन तो अर्धवट बेशुद्ध झाला.
त्या क्षणी हरिरामने जड दगड उचलला. त्याच्या हातात थरथर होती. भीती, राग, तिरस्कार आणि स्वतःच्या संकटातून सुटण्याची आस. सावित्रीने डोळे मिटले. रामदेश श्वास रोखून उभा आणि एका क्षणात दगड जोरात उतरला. एकदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा. बृजभानचा देह निश्चल झाला. हे संपलं, हरिराम म्हणाला. तिघांनी मिळून मृतदेह एका जुन्या कुव्यात फेकला. त्या कुव्याभोवती काटेरी झुडूप, तुटलेली विटा आणि पाण्याचा खोल अंधार होता. मृतदेह काही क्षण पाण्यावर तरंगला, नंतर हळूच खाली गेला. आणि त्या रात्री वारा नव्हता, जणू कोणत्या अज्ञात शक्तीने वातावरण शांत केलं होतं. तिघे घरात पर घराकडे परतले. कोणाचाही एकमेकांवर आवाज नव्हता. तीन दिवसांनी काही मेंढपाळांना कुव्याजवळ वास आला. पोलीस येईपर्यंत गावात चर्चा सुरू झाली. कोणाचा मृतदेह असेल? काही दिवस बृजभान दिसत नाही. पोलिसांनी मृतदेह बाहेर काढला. डोके ठेचलेले, चेहरा ओळखता येणार नाही. पण कपडे आणि अंगावरील काही वस्तूवरून ओळख पटली. तो बृजभानचाच होता. तपास सुरू झाला. पोलिसांनी चौकशीत गावभरात पसरवलेल्या अफवा ऐकल्या. सावित्रीच्या डोळ्यातला अस्वस्थपणा पोलिसांना दिसला. हरिरामची घाबरलेली नजर तपासापासून सुटत नव्हती. कठोर चौकशीत अखेर सत्य फुटलं. तिघांनी मिळून केलेला खून. अटक. पोलिसांची व्हॅनची कर्कश सायरन. गावचे डोळे आश्चर्यात. सावित्री आणि हरिराम जेलमध्ये, रामदेश बालसुधार गृहात. गावात मात्र अजूनही त्या रात्रीच्या वाऱ्याचा आवाज ऐकू येतो. जणू कुव्याजवळून जाताना तो हळूच सांगतो, सुखासाठी सुरू केलेले पाप शेवटी स्वतःलाच गिळते. धन्यवाद.